Hi friends, welcome back to Trendy Fashionista. रोजच्या वापराचे कपडे हे तितकेच आकर्षक आणि आरामदायी असायला हवेत. अनेकींना दिवसभर साडी नेसायला आवडते तर अनेकींना ड्रेस घालायला आवडते, तर भरपूर स्त्रियांना दिवसभर कम्फर्टेबल असे गाऊन घालायला आवडतात. पूर्वी स्त्रिया गाऊन फक्त नाईटलाच यूज करायच्या, पण आता गाऊनमध्ये अनेक फॅन्सी पॅटर्न आले असल्याने दिवसभर असे गाऊन घालणे स्त्रिया पसंत करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या फ्रॉक स्टाईल गाऊनचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या असे मॉडर्न स्टाईलचे फ्रॉक गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. हे गाऊन प्रीमियम अल्फाईन फॅब्रिकमध्ये असून फुल लेंथमध्ये आणि घेरदार पॅटर्नमध्ये आहेत. हे गाऊन फॅन्सी गळ्याच्या डिझाईनमध्ये आणि फॅन्सी बेल स्लीव्हचे असल्याने खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. हे गाऊन वेगवेगळ्या फ्लावर प्रिंट, ब्लॉक प्रिंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या अशा फॅन्सी पॅटर्नची गाऊन तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक देण्यास मदत करतात. अल्फाईन गाऊन हे जाड फॅब्रिकचे असतात आणि अशा गाऊनचा कलरही जात नाही, त्यामुळे हे गाऊन नेहमीच फ्रेश दिसतात, जास्त काळ टिकतात आणि खूप जास्त कम्फर्टेबल असतात. या गाऊनच्या बॅकला नॉट दिलेली असल्यामुळे तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार कमरेची फिटिंग ॲडजस्ट करू शकता. जर तुम्हाला नेहमीच फॅन्सी आणि लेटेस्ट गाऊन घालायला आवडत असतील, अशा फ्रॉक स्टाईल मॉडर्न गाऊनमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. हे असे गाऊन तुम्हाला 900 ते 1100च्या दरम्यान मिळतील. जर तुम्हाला या गाऊनची लिंक हवी असेल तर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.